असं तुम्हाला वाटतंय विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं आपण ठामच येत धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र की म्हणजे सत्ताधाऱ्याचं विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल आहे मग आता विधानसभेला काय करायचं लढायचंय का पाडायचंय काय करायचं याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे मोठा निर्णय जाहीर करणार कारण आताच बघा ना येताना जे येस आय त्या टायमाला बहुतेक कसा अंदाज दिसतो बाकडं ना वाजणारे आमदार आता भेटले आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच बॅटाला यायला लागले जातात कारण <coughs> समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठी गोरगरीब मराठी घरी कसा मार वाजवणारे आनंदा आवडले कापा कापा वाजले दोन बहिणी हातांनी यासाठी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले ते याच्यातले घरातले विधानसभेतले दोघ तिघून उड्या आणि ते वरून ढोल वाजल्यासारखं पण जे नाही वाजिलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठीच्या मागणीच्या बाजून आता रोज भेटायला येत आहे असा अंदाज दिसतो की ते वाजणार आहेत नाही येत म्हणून भेटायला आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं त्याने नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे पण होते यायला लागलेत शेवटी समाज मोठा आहे मध्ये मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याच नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती काय करावं शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं मराठा समाजात नेतृत्व शरद पवारांनी करावं असं आरक्षणासाठी आता आता तो तव आता Wow. तुमचं नेमकं अंतलौ, आंदोलन आंदोलन संपलं आहे पण लक्ष्मण हाके तिथे वेशीवर बसलेले आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं नाही आपण ज्या त्याचा अधिकारी तर बोलत नसतो कोणाला बी आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच ना मानलेला नाही मानलेला हाय तेव्हा त्यांना कधीच मानलेलं नाही त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोलल्याला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा आहे आपला ते एवढे एकच खरी मराठ्यांची काडी करून वाटाळ करणार शगन भुजबळ असं म्हण आलीत की जरांगी पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी थे? उमेद उभेकार करावेत तुम्ही आम्ही त्यांचे स्वागत करतोय आणि देशाला एक नवीन नेता मिळेल मालगुणी तुम्हाला शुभेच्छा वैशाद देत तुम्ही मालगुणी आता वैद्यशी वैशाद या बोललं की त्याला आता काय दंमत निघात विचार नाही देत मी आता सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून ओबीसीतून पाहिजे ओबीसीतूनच पाहिजे ढक्कत लागत नाही भाऊ डक्कत लागत नाही राहिलं कोण दादा नीट सांगत नाही तो की नीट सांगत नाही हे बघा एवढेच वेळेस सांगतो आता बोलायला त्रास होत उशीरायचं नाही नाही ठीक आहे फोटो आहेत बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वर्षी mm -hmm. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला कांदेचा गेला कोकणचा भाग गेला जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम आर्थला गेले मराठा राहिलेच म्हणजे आरक्षणात ओबीसी ती यायला आता नोंदीत काही गेले कशा विरोध करता माझा तर सल्ला आहे सल्ला देणं इतकं मोठं मी नाही पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यानं राहिलेले घेऊन टाकले आनंदात असे जाणारच आहेत आनंदात घेऊन टाकले तर आपले सुद्धा चांगले राहते आणि विरोध केला तरी मराठी आज चालले येतच त्यामुळं उशीतूनच घेणार आहे त्याच्याशी सुट्टीच नाही सुट्टीच नाही नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही दिशेत जरी ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का आपली द्यायची तरी धर्माची बैठक घेणार आहेत मी आत्ताच बरे शिकलो असे नाही करणार पण मी जरी रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलेलं आहे समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार जीव जरी गेला तर तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे त्याच्या नाही जीव मग पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मला त्या पिक्चरात पिक्चरात काही जीवनामुळे माझा आरक्षणात जीवे मला ही लढाई लढवायची त्यांना पण शुभेच्छा त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा पण माझं सगळं ध्येय माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे माझे मराठ्याचे लोक पूरं कसे आरक्षण घेऊन मोठी होतील ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे तो कायम राहणारे मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो दोन पावलं मागं सरकतो दहा पावलं पुढं जातो मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून टाकू शकत नाही आणि तिथून पुढंसुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही फक्त समाजाला विचारायचं मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल हो तयारी लागणार यांना पाडायचं कापले उभा हो करायची दोन एक प्रकार ठरवायचं म्हणजे पाडण्यात मजा आहे त्याच्यात मोठा विजय कापले उभा करायचे पाटील तुम्ही सिनेमा बघणार की नाही काय मला आता सतरा दिवस तो उठताच येणार नाही हां बघ कसं काय मला आजच नाही खरं ते म्हणजे सध्या मला हे खूप महत्त्वाचं आहे मासासाठी आरक्षण लय महा माहितीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार त्याला काय करू शक्य माससाठीचा प्रश्न असं मी राजकीय नाही इच्छा ना मराठा आरक्षणाचा राजतरी माहितीला फटका बसला होता त्याच्यानंतर एक तिकडे आहे हो ना पण मी राजकीय नाही ना त्यामुळे तो माझ्याकडे प्रश्न येऊ शकत नाही कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून घ्या मी राजकारणी असतो मी सामाजिक आहे तो मार्गच नाही माझं आता ते मी घालायचा नाही घालायचं पण आमचं आरक्षण द्या कुणी द्या आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला पण नाही ना, ना दिलं रे बाबा मग मात्र पुढची रणनीती डेंजर असणार पाटील काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय काही सामाजिक कार्यकर्ते आहेत निकटवर्ती आहेत जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांग नाही सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय की माझ्या कानावर आले खरं असेल तर सांगा खोटं असेल तर सोडून द्या पण आलेली माहिती खरी आणि मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय तुम्ही माणसं आहे सगळे कारण खोटं बोललो की तुम्ही आता प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं मला ऐकायला म्हणजे